कामधंदे वगैरे म्हणजे नोकरी मिळत नव्हती वगैरे, उदरनिर्वाह चालण्यासाठी चालवण्यासाठी वगैरे मग काहीतरी हातपाय हलवणं गरजेचं होतं. भांडवल हा एक मोठा प्रश्न होता. ज्या आईच्या कानातलं आणि भावाच्या मुलीच्या कानातलं ठेवून वीस हजार रुपये कर्ज काढलं होतं. इथे पाच बाय पाच फुटाचं मंचुरियनचं एक काउंटर सुरुवातीला आम्ही चालू केलं. मराठी माणसांनी करावंच सर, बिझनेस करावाच.
नमस्कार, डीडी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. माझी यशोगाथा या आपल्या सदराखाली आज आपण पुण्यातील सुप्रसिद्ध मुक्ताई किचनचे मालक श्री गोरक्षनाथ गोरड आणि सौ आशा गोरड यांना भेटणार आहोत.
नमस्कार.
तर गोरड साहेब, हा व्यवसाय सुरू करावा असं आपल्याला कधी आणि का वाटलं?
सगळ्यात आधी आमच्या आई ज्या आहेत त्या मुंबईला कुल्फीवाले जे लोक असतात, हां, त्या लोकांना ते खानावळी वगैरे घालवायच्या.
बरं. हं.
तर आमच्या वडिलांचं वडापावचं एक शॉप होतं, म्हणजे रस्त्यावर फुटपाथवर. थोडंफार ते एक बिझनेसचं बाळकडू किंवा आमच्या वडिलांनी बरेच वर्ष कुल्फी हा व्यवसाय केला. म्हणजे आम्हाला जे आत्ता तुम्ही म्हणता बिझनेसमध्ये काय येण्याचं, तर हे बाळकडू जे बिझनेस मिळालं आहे ते आम्हाला वडिलांकडनं आईकडनं मिळालं. पर्याय काय झालं की कामच नाही, नोकरीच नाही. मग म्हटलं मग बिझनेसमध्ये जायचं, तर मग आम्ही एक छोटे छोटे बिझनेसच करायला सुरुवात केली.
नोकरीला पर्याय म्हणून बिझनेस डोक्यात आला
पर्याय म्हणून तो एक चालू केला. मुंबईला सर आम्ही सांगतो, जेव्हा मी फुटपाथवर जेव्हा का काउंटर वगैरे लावायचा विचार केला तेव्हा त्यावेळेस बऱ्याच गोष्टी अशा अनुत्तरित होत्या. करणार का नाही करणार का, केलं तर चालेल का, ह्या बऱ्याच गोष्टी होत्या.
की आता हे तुमची सुरुवात तुम्ही सांगितलीत की वडापावची गाडी होती वडिलांची किंवा कुल्फीचा व्यवसाय होता.
बरं, हां हां
तर आता एक्झॅक्टली muktaikitchen सुरू कधी झालं आणि पहिली शाखा कुठं सुरू झाली?
हां पुण्यात शिफ्ट झालो दोन हजार सतरा साली.
बरं.
मग इथे आल्यावर मी येते वेळी आम्हाला बरेच प्रश्न होते इथं की मी मुंबईला रस्त्यावर धंदा करतोय, पण ते आता जर आपण इथे चालू करायचं म्हटलं तर तो धंदा चालेल का, आपण करू का, त्याला चांगला रिस्पॉन्स मिळेल का, कस्टमरला आवडेल का, ह्या बऱ्याच गोष्टी अनुत्तरित होत्या. आणि भांडवल हा एक मोठा प्रश्न होता. तर असं करता करता आम्ही एक मंचुरियनचा एक काउंटर म्हणजे मानाजीनगर नरे इथे पाच बाय पाच फुटाचं मंचुरियनचं एक काउंटर सुरुवातीला आम्ही चालू केलं.
हं, हं, हं.
आणि ते चालू करत असताना सर माझ्याकडे म्हणाल तुम्ही तर वीस हजार रुपये त्या याला भांडवल लागणार होतं, तेही माझ्याकडे नव्हतं, तेही माझ्याकडे नव्हतं.
हं. हं, हं, हं.
तर ते भांडवल नसतं तर ते उभं कसं करायचं. मग मी माझ्या आईच्या कानातलं आणि भावाच्या मुलीच्या कानातलं ठेवून वीस हजार रुपये कर्ज काढलं होतं. तर ते कर्ज काढून मी ते छोटेखानी काउंटर ते तिथे अक्षरशः म्हणजे जिथे काउंटर मी लावणार होतो सर, तर त्या मातीचा ढिगारा होता तिथे, त्या मातीचा ढिगारा काढला आणि तिथे मी पी सी सी केलं थोडंसं, त्याच्यावर ते काउंटर ठेवलं आणि मी जुजबी म्हणजे छोटं छोटं हे करायचं अशा विचारानं की तिथे मी पहिलं मंचुरियनचं काउंटर लावलं आणि त्या काउंटरला मला एवढा मोठा रिस्पॉन्स मिळाला की मी ते मंचुरियनचे म्हणजे तळून काढेपर्यंत अशी गिऱ्हाईकांची गर्दी झाली, म्हणजे कढईतले क मंचुरियन आहे ना पाच मिनिटात संपून जायचे, एवढा त्याला छान रिस्पॉन्स मिळाला.
हं.
मंचुरियन करत असताना पुढे जाऊन आम्ही विचार केला की वडापाव करायचा. वडापावला पण आम्हाला खूप रिस्पॉन्स, आमची क्वालिटी, सर्व्हिस, स्वच्छता आणि सगळ्यात महत्त्वाचं की रेट कमी असल्यामुळे लोकांनी त्या गोष्टीला खूप रिस्पॉन्स दिला, चांगला रिस्पॉन्स दिला. आणि त्या रिस्पॉन्समुळं आमचा कॉन्फिडन्स एवढा वाढला, हिशोबाच्या बाहेर वाढला की आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही बऱ्याच गोष्टीत काम करू शकतो आणि बरेच प्रोडक्ट आम्ही आपण लॉन्च करू शकतो. पण पुढे जाऊन असं विचार केला आम्ही सर की जास्त प्रोडक्टचा फापड पसार करण्यापेक्षा जे लिमिटेड प्रोडक्ट बनवणार आहे आपण त्या प्रोडक्टला आपण क्वांटिटीमध्ये विकूया.
हं.
नुसतं की मग मेनू कार्डवर दिसतंय शंभर आयटम आणि त्याच्यातले पन्नास पण अवेलेबल नाहीत.
म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या म्हणतात तसं नको.
हां, तसं न करता आम्ही एक विचार केला की चल बाबा कमीत कमी प्रोडक्ट करू आणि ते क्वांटिटीमध्ये विकू. म्हणून वडापाव, मूगभजी हे दोन प्रोडक्ट घेऊन आम्ही न सुरुवातीला सुरुवात केली. मूगभजीला आम्हाला छान रिस्पॉन्स मिळाला. मग इथून पुढे जर आमचं मंचुरियन चांगलं चाललं होतं, वडापाव चांगला चालला होता मग आणि मूगभजी चांगली चालली होती, मग आम्ही डायव्हर्ट झालो की आपण जेवण पण विकूया. मग आम्ही जेवणाचा स्टडी केला. स्टडी म्हणजे ज्या ज्या जेवणाच्या कंप्लेंट आहेत, म्हणजे कोणाच्या जे जे लोक आता जेवण जेवताना बघा की नोकरी आणि व्यवसाय किंवा कॉलेजचं शिक्षण घेण्यासाठी गावापासून किंवा स्वतःच्या घरापासून खेड्यापाड्यातली लोकं ही पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी येतात. पण तिथे आल्यानंतर त्यांची जेवणाची एवढी आबाळ असते, एवढा त्यांना प्रॉब्लेम असतो की ते जेवण जेवण स्वच्छ आहे का, त्या क्वालिटीचं आहे का, त्या रेटमध्ये परवडेल का, ते गरमच आहे का, हे सगळे प्रश्न आहे ना एक कस्टमरच्या मनात असतात. मग या सगळ्या कस्टमरच्या मनातल्या प्रश्नांचा आम्ही बरेच दिवस विचार केला, त्याच्यावर बरेच असे पेपरवर्क केला आम्ही, हे आपण चांगल्या पद्धतीने कस्टमरला देऊ शकतो का असा विचार करून सर मग आम्ही की चल आपण muktaikitchen या नावाने एक जेवणाचं म्हणजे राईस प्लेट, चपाती भाजी ह्या प पद्ध पद्धतीचं एखादं शॉप चालू करू.
हं.
मग ते आम्ही डिझाईन केलं आणि त्याला मग muktaikitchen नाव दिलं.
muktaikitchen नाव देण्यामागे काही विशेष कारण?
बरोबर. हां सर, muktaikitchen नाव देण्यामागं माझ्या आईचंच नाव मुक्ताई आहे.
बर.
आणि बघता आपण एक संतांची परंपरा आहे, त्याच्यात मुक्ताईचा केवढा मोठा रोल आहे आणि तशीच आई मला मिळाली आहे.
बरोबर. खूप खूप हां हां.
ती खूप प्रेमळ आहे, ती खूप जपणारी आहे, ती खूप काळजी घेणारी आहे.
हं, हं.
मग त्या नावात एवढं एनर्जी आहे ना सर, ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही.
ते स्फूर्तीस्थान आहे तुमचं.
आता म्हणजे स्फूर्ती म्हणजे काय, आता माझ्या अंगावर अक्षरशः शहारे येतात. ते माझ्यासाठी काय दैवत आहे माझ्यासाठी मुक्ताई म्हणजे. तर मग muktaikitchen आणि ते नाव दिल्यापासून सर आम्हाला एवढी ग्रोथ मिळाली, एवढा सक्सेस मिळाला त्यांना आणि रिस्पॉन्स मिळाला त्या गोष्टीला. कारण एक मुक्ताई म्हणजे आईच्या हातचं टच, आईच्या हातचं काहीतरी येतं आणि हे लोकांनी आहे ना, कस्टमरने पण त्या गोष्टीला एवढी दाद दिली ना मुक्ताई या नावाला, त्या क्वालिटीला, त्या ह्याला.
आईच्या बरोबर बरोबर. हं.
मला खरंच सांभाळ म्हणजे muktaikitchen मी चालू केलं तर मी एक बिझनेस म्हणून लोकांना वाटत असेल, पण मला एक सेवा करायची होती आणि त्या सेवेला कस्टमरने मला एवढा रिस्पॉन्स दिला ना सर, खूप रिस्पॉन्स दिला. आज मला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो सांगायला की त्या मुक्ताई नावाच्या नावामध्ये एवढं मोठं सक्सेस आहे म्हणून.
श्रद्धेमुळं तुम्हाला एवढं यश मिळालं असं आपण म्हणू म्हणू शकू.
नक्की नक्की नक्की, शंभर टक्के शंभर टक्के.
बरं, आता मुक्ताईच्या पुण्यात कुठे आणि किती किती शाखा आहेत?
सर, मुक्ताई किचनच्या पुण्यामध्ये सहा शाखा आहेत. एक मेन जे शाखा आहे, होम ब्रँच म्हणतात त्याला, ती नरे मानाजीनगर येथे आहे. दोन नंबर शाखा आमची जेल कॉलेज रोडला तिथे आहे. तीन नंबर शाखा आमची नऱ्यातमध्येच महिंद्राच्या शोरूमच्या समोर आहे. आणि चौथी शाखा आमची सर याला आहे, सिंहगड रोडला आहे. आणि पाचवी शाखा जी म्हणतो आपण ती मानाजीनगरलाच आहे. सहावी शाखा आहे ती स्वारगेटला आहे. अशा मुक्ताई किचनच्या सहा शाखा आहेत.
आपण ग्राहकांच्या समाधानासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घेता विशेषतः?
फर्स्ट म्हणजे माझ्याकडे कस्टमर येतं, बिलिंगवरती मी पहिलं टोकन घ्या म्हणते. त्याच्यानंतर फर्स्ट की मला कस्टमरला खायला घालायला द्यावंसं वाटतं, म्हणजे खाऊ घालूसं वाटतं.
बरं.
तर त्याच्यासाठी मी पर्सनल की मला जसं खायचं आहे त्या पद्धतीने मी त्या म्हणजे स्वच्छता, काळजी हे सगळं त्यांच्यासाठी करते आणि प्रेमाने खाऊ घालण्याचा माझा दृष्टिकोन आहे.
तुमच्या बोलण्यावरून एक लक्षात आलं की आपलेपणाने तुम्ही लोकांना खायला घालता, व्यवसाय म्हणून याच्याकडे बघतच नाही मुळात तुम्ही, त्यामुळं त्या आपलेपणाची चव त्या अन्नात उतरते असं मला वाटतंय.
बरोबर. नक्कीच नक्कीच नक्की.
बरोबर, बरोबर.
दुसरी गोष्ट सर अशी की कस्टमरला फक्त चांगलं आणि चांगलं देण्याच्या हेतुपायी आम्ही म्हणजे आमची फॅमिली, तिन्ही फॅमिली गेली जवळजवळ सात ते आठ वर्ष आम्ही घरी जेवण नाही बनवलं.
हं. बर.
हां, जेवण न बनवण्यामागचं कारण हे की जे आपण खातोय तेच आम्हाला कस्टमरला द्यायचं आहे, ग्राहकांना द्यायचं आहे.
वा.
ते क्वालिटी मेंटेन राहण्यासाठी किंवा ते आपल्याकडनं नं दररोज चेक केलं जावं ह्या हेतुपायी आम्ही जवळजवळ सात ते आठ वर्ष झालं घरी जेवण बनवलं नाही. आम्ही आईवडिलांना पण इथून टिफिन पाठवतो की घरी आईवडिलांना वेगळं, आम्हाला वेगळं, कामगारांना वेगळं, कस्टमरला वेगळं असं न करता फक्त आणि फक्त मला चांगल्या चवीचं, चांगल्या क्वालिटीचं, रे परवडणाऱ्या किमतीत जेवण द्यायचं आहे म्हणून आम्ही आठ वर्ष इथेच जेवतोय, मुक्ताई किचनमध्येच जेवतोय.
आपल्या मुक्ताई किचनला चांगला प्रतिसाद मिळतो तर त्याचं काय कारण आपल्याला वाटतंय?
मुक्ताई किचनला गर्दी होण्याचं किंवा मुक्ताई किचनला सक्सेस मिळण्याचं एकमेव म्हणजे अशी बरीच कारणं आहेत सर, की आम्ही उत्तम क्वालिटी द्यायचा प्रयत्न करतो, परवडणाऱ्या किमतीत द्यायचा प्रयत्न करतो, स्वच्छता द्यायचा प्रयत्न करतो, गरम गरम जेवण कसं देता येईल. किंवा बघा आम्ही चपात्यांची काउंटर ह्या आमच्या प्रत्येक शॉपवर बाहेर फ्रंटला लावलेली आहेत आम्ही.
येस,
याच्या मागचा हेतू की बाबा मला तव्यावरची चपातीच मला का ताटात द्यायची, हा माझा प्रामाणिक हेतू आहे. नाही तर इतर ठिकाणी आपण बघतो सर की चपात्या अशा एकावर एक हे केलेल्याचं, कुठून पार्सल आणलेलं असतात, त्या थंड असतात किंवा हे असतात.
किंवा पार्सल आणलेले असतात, बरोबर.
माझा दृष्टिकोनच आहे की मला ताट तव्यावरची चपाती ताटात गरम गरम द्यायची. आम्ही सर जवळजवळ सत्तर ऐंशी रुपयातच आम्ही राईस प्लेट चांगल्या पद्धतीचं, आम्ही राईस प्लेटमध्ये तीन चपात्या देतो, दोन भाज्या देतो, चांगल्या क्वालिटीचा राईस देतो, चांगल्या क्वालिटीची डाळ देतो, त्यानंतर मुगभजी देतो, मिनी वडा देतो, पापड देतो, ठेचा देतो, लोणचं देतो, हिरवी चटणी देतो.
बापरे.
एवढं सगळं आम्ही सत्तर रुपयात किंवा ऐंशी रुपयात हे करतो आत्ता. आणि लोकांना समाधान वाटतं त्या गोष्टीचं की मी चांगलं काहीतरी खातोय. आणि त्या गोष्टीचा एवढा रिस्पॉन्स आणि एवढा सक्सेस आम्हाला कस्टमरमुळे मिळायला लागला की त्यांनी ते लोकांना दाखवून दिलं आम्हाला की आम्हाला क्वालिटीच खायची म्हणून.
तर गोरड साहेब, आपले पुढील प्लॅन काय आहेत आता मुक्ताई किचनला धरून?
सर पुढच्या असं सध्या जे प्लॅन म्हणाल ना तुम्ही की मुक्ताई किचन जो आता बिझनेस रन करतोय किंवा जे आता चालू आहे शाखा, त्यांना एवढा चांगला रिस्पॉन्स आहे, तेच मुक्ताई किचन आम्ही अजून टार्गेट देऊन त्याच्यातनं अजून चांगलं कसं बिझनेस उभा करता येईल याच्यावर आम्ही फोकस करतोय. नुसतंच शाखा वाढवून पापड पसारा करण्याच्या मागचा आमचा उद्देश नाही. जे जे आम्ही आता ज्या सहा शाखा रन करतोय त्याच्यातून अजून कसं बिझनेस जनरेट करता येईल,
त्यांना त्यांचाच बेस पक्का करून कॉन्क्रीट करून.
हां त्याचा पाया जो मजबूत करता येईल ह्या याच्यावर आम्ही पुढचे काही दिवस आम्ही पूर्ण फॅमिली, आमची मुलं, मिसेस, मी किंवा आमच्या शंभर लोकांची टीम हे पुढच्या वर्षभरात त्या त्या सगळ्या गोष्टीवर काम करून एक मुक्ताई किचनमधून जास्त कसं अजून कस्टमर आपल्याला देता येतील किंवा जास्त कसं बिझनेस बिझनेस जनरेट करता येईल याच्यावर आम्ही फोकस करतोय.
आपल्याशी बोलताना मला असं जाणवतं की मुक्ताई किचन आपण जगताय.
शंभर टक्के सर, तुम्ही माझ्या मनातलं बोलला सर.
हां हां,
मी मुक्ताई किचन खरंच जगतोय, कारण मुक्ताई किचनच्या व्यतिरिक्त मी विचारच केला नाही आजपर्यंत. हे बायका पोरांची पण चिडचिड होते माझी कधी कधी की बाबा वेळ देत नाही, बिझनेस आहे की बिझनेस. पण मला एक वाटतं की मला एक संधी मिळाली, देवाने एक संधी दिली आहे. मार्केटमध्ये तुम्ही जर पाहत असाल सर, लोकांना कामं नाहीत. मग देवाच्या कृपेने जर आपल्याला एवढं काम आहे तर त्या कामाला आपण शंभर टक्के न्याय देणं हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर, कर्तव्य.
अशा हेतूनं मी ते काम करतोय. आता मला मुलं म्हणतात पप्पा बस झाला आता, तुम्ही आता थोडं आमच्यावर हे करा ते करा, पण एवढ्या चांगल्या स्थितीत आपण हे करणं. मग मी मुलांना म्हटलं की मी पाया रचलाय हा, त्याला कळस लावायचं काम तुम्ही करा.
हं.
आणि मला अभिमान वाटतो की माझीही मुलं चांगले शिकलेले आहेत, एज्युकेटेड आहेत चांगले, म्हणजे डिग्री झाले, ग्रॅज्युएशन झाले आणि ते मला फुल टाईम मला माझ्या बिझनेसमध्ये मदत करतात.
बरोबर.
आणि मला शंभर टक्के गॅरंटी की ते कळस रचतीलच. हॉटेल इंडस्ट्री सर आहे ना, ही शेफवर पूर्ण म्हणजे आचार्यावर डिपेंड आहे. तर आम्ही असा विचार आणला मनामध्ये की आपण शेफलेस किचन कसं करू शकतो.
करेक्ट आहे. बरं, शेफलेस किचन.
हां हां शेफलेस म्हणजे जिथे आचार्याची गरजच लागली नाही पाहिजे.
हां. हं.
म्हणून आम्ही एक रेसिपीचं हे केलं आणि मग ते रेसिपी आम्ही मग हे करत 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 हां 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 कॉन्स्टंट म्हणजे जे मापं आहेत ती ठरलेली आहेत आमची.
हं. ती प क क हे करून टाकले, कॉन्स्टंट करून टाकले. हं.
रेसिपीत मी जे मसाले काढतो ते कोणाला माहीत नसतं.
हं.
ते सकाळी रात्री जे मी काढून ठेवतो मसाले ते सकाळी सगळे काढतात आणि कोणी फ्राय करतं, कोणी मिक्स करतं, कोणी येस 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 बरोबर बरोबर हां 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 त्यामुळं मी एवढ्या मोठ्या शंभर लोकांची वगैरे टीम आम्ही हे करू शकलो की किंवा एवढं मोठं रन करू शकलो.
हं. हं. ते फॉर्म्युला तुमच्याकडे आहे, गणित ते सोडवतात नंतर. फॉर्म्युला पक्का असला की गणित सुटायला काही अडचण येत नाही. हां. हं.
आणि आता हॉटेल इंडस्ट्रीला मॅनपॉवरमुळं सक्सेस रेट सक्सेस रेट खूप कमी आहे.
ते किचनची टॅगलाईन काय आहे तुमची मग?
मुक्ताई किचनचं सर टॅगलाईन आहे समाधान पोट भरल्याचे.
समाधानानं पोट भरल्याचं.
समाधान पोट भरल्याचे ही मुक्ताई किचनची आवर्जून टॅगलाईन हे केलेली आहे की खरंच आमच्या मुक्ताई किचनमध्ये आल्यानंतर बरेच कस्टमर आम्हाला म्हणायचे पोट भरलं बरं का.
बरोबर. हां. पोट भरणं ही भावना आहे आणि ती मनापासून जेवल्यावरच येऊ शकते.
हां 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 जेवण. आणि ह्या टॅगलाईनचा आम्हाला प्रत्येक वेळेस आता आम्ही तर आमच्या इथे बिलिंग सिस्टीम आहे सर, पहिलं बिल घ्यायचं नंतर खाद्यपदार्थ घेऊन खाऊन नाही, पण ते जाता जाता सांगून जातात की तुमची टॅगलाईन
हो हो हो. तुम्हाला ते आर्टिफिशियल अशी बुक ठेवून तो अभिप्राय लिहा वगैरे सांगायची काही गरजच नाही आहे तुम्हाला.
नाही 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 आवर्जून लोक आम्हाला सांगतात की खरंच ते सार्थक आहे म्हणे त्या टॅगलाईनचं, खरंच समाधान वाटतं पोट भरल्याचं, असं बरेच लोक असे आवर्जून सांगतात.
<laughs> व्हेरी गुड. हां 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 हां.
मराठी माणसांनी करावंच सर, बिझनेस करावाच, पण हे जे आहे ना की पूर्ण त्याचा वर्ष दोन वर्ष तरी स्टडी करावा चांगला, त्याच्यातल्या खाच्या कळगे माहीत, ज्या क्षेत्रात काम करायचे त्यांच्या कुठेतरी अंडर काम करावं, त्याच्यातून तुम्हाला अनुभव येईल.
हं. बरोबर.
आणि हा सगळा अनुभव घेत असताना तुम्ही जर ठरवलं की मला हे करायचं, मग हे त्याच्यात अडथळे आहेत, ह्या ह्या गोष्टी फेल होऊ शकतात, रेटवर काम केलं ह्या गोष्टी, तर त्यानंतर जर तुम्ही बिझनेसमध्ये येता तर तुम्हाला शंभर टक्के पुढे जाऊन सक्सेस मिळतो.
आपण दोघांनी आपला अमूल्य वेळ काढून आम्हाला सहकार्य केलं तर आपले शतशः धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.